जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कबनूर ग्रामपंचायतच्या माजी सदस्या सौभाग्यवती जयश्री कामत यांनी सत्यमुख कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचा सत्कार सत्यमुखच्या प्रमुख सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंडाजी यांनी केला. जयश्री कामत यांचा आज योगायोगाने वाढदिवस असल्याने सत्यमुख कार्यालयात सत्यमुखच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सौभाग्यवती कामत यांनी सत्यमुखला शुभेच्छा देताना म्हटलं की सत्यमुख यांची सुरुवात नवीन असून सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात किमान 12 लाख लोकांपर्यंत महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचला. महाराष्ट्रात सत्यमुख परिवार हा 12 लाख लोकांचा आहे. सत्यमुख जनसेवा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या बातम्या जनतेसाठी मोफत प्रसिद्ध करत असतं व यासाठी कोणाकडूनही जाहिरात वा कोणत्याही मार्गाने पैसे स्वीकारत नाहीत. म्हणूनच एवढ्या कमी कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात सत्यमुख 6 महिन्यात जवळजवळ 12 लाख लोकांचा परिवार हा सत्यमुखचा झाला. खरोखर जनतेसाठी कोणाशीही भिडणारा सत्यमुख यांनी सत्याच्या रूपात आपलं नावलौकिक केलं. याबद्दल सत्यमुख परिवारास व सत्यमुखला बातम्या पाठवणाऱ्या सर्व प्रकारच्या मित्रांचं कौतुक सुद्धा जयश्री कामत यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंडाजी, मानगाववाडी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.